नमस्कार मैत्रिणींनो, Ashas jewellery collection तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गजरा पॅटर्न वाटी आणि पेंडंटमधील सुंदर नक्षीकाम केलेल्या मंगळसूत्रांच्या डिझाईन्स. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की कशा प्रकारे वाट्यांचे आणि पेंडंटमधील सुंदर नक्षीकाम केलेल्या मंगळसूत्रांच्या डिझाईन्स या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. ठसठशीत मोठे मणी आणि ढोलकी पॅटर्न, डमरू पॅटर्न असे मणी या सरीमध्ये लावलेले आहेत आणि चार लाईनची चेन प्लस ब्लॅक बीड्स आणि गोल्डन बीड्स अशा बीड्समधल्या मण्यांचं हे मंगळसूत्र अतिशय उठावदार आणि ठसठशीत दिसतं. सध्या मार्केटमध्ये अशा मंगळसूत्रांची खूपच ट्रेंड चालू आहे आणि सण समारंभासाठी अशा प्रकारचं अगदी हुबेहूब सोन्यासारखं दिसणारं हे मंगळसूत्र मार्केटमध्ये अवेलेबल झालं आहे. मैत्रिणींनो, मंगळसूत्र खरेदी करण्यासाठी स्क्रीनवरील व्हॉट्सॲप नंबरवर तुम्हाला जे मंगळसूत्र आवडलं आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज करा. मी व्हॉट्सॲप नंबरवरती तुमच्या ऑर्डर स्वीकारेन आणि सी ओ डी अवेलेबल नाही आहे, ऑनलाईन पद्धतीने पेमेंट होईल. पाच ते सात दिवसाचा डिलिव्हरी टाईम राहील आणि तुम्हाला जे मंगळसूत्र हवं आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि स्क्रीनवर प्रत्येक मंगळसूत्राची प्राईस दिलेली आहे, त्याच प्राईसमध्ये तुम्हाला फ्री शिपिंगमध्ये होम. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि तुमच्या कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. Thank you.